नेहमी सजग असलेलं एकमेव व्यासपीठ, भारत न्यूज फोर्टी फोर, बातमी तीही बिनधास्त.
आज दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी ललित पंचमी निमित्ताने श्री मलंगगडावर भव्य दिव्य पायी दिंडी सोहळा पार पडला. विश्व हिंदू परिषद, बजरंग दल व आर एस एस व मलंगगड सेवा समितीचे कार्यकर्ते पायी दिंडी सोहळा गुरुवर्य हभप विश्वनाथ महाराज, हभप वारिंगे महाराज, हभप प्रल्हाद शास्त्री महाराज, हैबतपूर पोलीस मठाधीश्वर भाईनाथ महाराज यांच्या मार्गदर्शनाने पार पडला. सोहळ्यामध्ये ठाणे व रायगड जिल्ह्यातील समस्त गावकरी, वारकरी लोकांचा समावेश होता. या कार्यक्रमासाठी आपले स्थानिक नेते माजी नगरसेवक महेशदादा गायकवाड, आमदार राजेश मोरे, वैभव शेठ गायकवाड, शिवसेना ठाणे जिल्हाप्रमुख गोपालजी लांडगे, शिवसेना कार्यकर्ते मलंगगड परिसर चैनुनाथा जाधव, माजी पंचायत समिती सदस्य श्यामदादा पाटील, बजरंग दलाचे कार्यकर्ते पराग तेली, गणेश फुलोरे, वावजे गावचे सरपंच दीबीभाई म्हात्रे, वाडी गावचे व्यापारी श्री रामदास राजाराम पाटील, नंदकुमार वसंत पाटील, संजय मढवी, जयवंत मढवी, किरण भोसले, संजय भगवान पाटील, जितेंद्र भगवान पाटील, अविनाश साळवी, नागेश म्हात्रे, राजेश गायकर, संदीप जगताप, हनुमान राणे, बुधाजी भोईर, धनाजी जाधव मंडळ अध्यक्ष दिनेश दुबे, राजेंद्र वारे, प्रशांत ठाकूर इत्यादी मान्यवर उपस्थित होते. हजारोंच्या संख्येने भाविक व वारकऱ्यांनी गर्दी केली. या भव्य पालखी सोहळ्याने संपूर्ण परिसर भक्तिमय झाला होता आणि सर्वत्र जय श्री मलंग मत्स्येंद्रनाथांचा जयघोष घुमू लागला होता.
निरंजन रामकृष्ण हरी. धर्मवीर आनंदिके साहेबांच्या आदेशाने आज ललिता पंचमी निमित्त सर्व हिंदू बंधू भगिनींना सहभागी व्हा. आदेश.
अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा भारत न्यूज फोर्टी फोर. सत्याचा प्रकाश, बातम्यांचा विश्वास.